बायको खूप सुंदर असूनसुद्धा नवऱ्याला तिची लाज का वाटायची, प्रत्येक जोडप्याने पहा. सोनाली हॉस्पिटलमध्ये आली. प्रख्यात नेत्रतज्ज्ञ म्हणून गेल्या दोन वर्षात ती खूपच प्रसिद्ध झाली होती. आजूबाजूच्या अनेक गावातून लोक तिच्याकडून उपचार आणि शस्त्रक्रिया करून घेण्यासाठी येत असत. आज देखील तिची एक महत्त्वाची शस्त्रक्रिया होती. मॅम, खूप क्रिटिकल केस आहे ही. मला नाही वाटत त्यांचे डोळे वाचतील, तिची सहाय्यक तिला सांगू लागली. त्यावर सोनाली म्हणाली, मोना, प्रयत्न करू आपण, प्रयत्नाशी परमेश्वर. मला हिस्ट्री जाणून घेण्यासाठी त्यांची फाईल आणून दाखव. मोना म्हणाली, ठीक आहे. लगेच पेशंटची फाईल आणून दाखव. मोना म्हणाली, ठीक आहे, आणि लगेच पेशंटची फाईल सोनालीला दिली. कुलदीप राजगुरू फाईलवरील नाव पाहून ती एकदम स्तब्ध झाली. काय झाले मॅम, तुम्हाला काय हवं आहे का? आलेच दहा मिनिट मध्ये, तू तयारी चालू कर. मोना गेल्यावर ती तिच्या भूतकाळात हरवली. सहा वर्षापूर्वीच्या त्या घटनेने तिचं अख्खं आयुष्य बदलून टाकलं होतं. आज ती एवढी प्रसिद्ध आहे ते केवळ त्या दिवसामुळेच. आजच्या दिवशी तिचं आणि कुलदीपचं लग्न झालं होतं. राधा दिसायला खूप सुंदर होती. कोणीही पाहून तिच्या प्रेमात पडले असते. स्वभावाने तर खूप छान होती, शिकलेली होती. तिच्या रूपाला बघूनच तिला कुलदीपने लगेच पसंत केले आणि लग्नही झाले होते. कुलदीपसुद्धा एका राजकुमाराप्रमाणेच सुंदर होता. सोनाली तर खूप खुश होती, कारण तिला सगळंच मनासारखं मिळालं होतं. सासर हे सदन होतं, कशाचीच कमी नव्हती. ती स्वतःला खूप नशीबवान समजत होती. थोडक्यात काय, दृष्ट लागण्याजोगे सारे, गालबोटही कुठे नसे. जग दोघांचे असेल सुंदर, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, अशी परिस्थिती होती. कुलदीपचेही सोनालीशिवाय पान हलत नसे. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. लग्नाला सहा महिने झाले असतील आणि अचानक सोनालीच्या मानेवर एक पांढरा चट्टा उठला. सुरुवातीला तो लहान होता, पण नंतर तो नजरेत येईल इतपत वाढला. तिने कुलदीपला आणि घरच्यांना सांगितले, अरे बघ ना, हे काय ठ उठलं आहे, जातही नाहीये. तिच्या मानेवरचा डाग पाहून कुलदीपचे तोंड पाहण्यासारखे झाले होते. अचानकच तो भडकला, हे काय खोड, तू फसवला आहेस मला. तू लग्नाआधी का नाही सांगितलं? अचानक भडकल्यामुळे सोनाली शॉक झाली. अरे नाही रे कुलदीप, मला हे आताच दिसतंय. तिला काय बोलावं तेच सुसेना. मी तुला असं कुरूप झालेलं नाही बघू शकणार. मला तुझी लाज वाटेल. माझ्या मित्रांना मी कसं तोंड दाखवू? आत्ताच्या आता या घरातून चालती हो. मला तुझ्यासोबत संसार करायचा नाही. आपलं लग्न झालं ते विसरून जा. सोनालीला फक्त चक्कर यायची बाकी होती. एवढं आपण ज्यांच्यावर प्रेम केलं त्या माणसाचं अस्सल रूप पाहून ती शॉक झाली.
अदलीमधली कुठलीच स्टेप न घेता त्याने सोनालीला तिच्या माहेरी सोडलं, ते कायमचंच. सोनाली आणि तिच्या कुटुंबावर तर आभाळच कोसळलं होतं. सोनाली तर खूप तुटून गेली होती. तिला खूप वाईट वाटत होते. तिचं मन ती एकटी असली की अनेक प्रश्न विचारत असे, कुलदीप, अरे किती तडफाफडकी निर्णय घेऊन मोकळा झालास रे. अरे एकदा तरी म्हणायचं ना, अगं काळजी नको करू, आपण डॉक्टरकडे जाऊ. तेवढीच अपेक्षा होती रे. आता खूप आधुनिक उपचार निघालेत, आपण प्रयत्न करून पाहू असं बोलून तरी पाहायचं. अरे तुझ्या बाबतीत असं काही घडलं असतं तर मी नसतं सोडलं तुला, कारण मी तुझ्याशी लग्न केलं होतं फक्त सोपस्कार म्हणून नाही, तर सप्तपदीची सात वचने आजन्म पाळण्यासाठी, निभावण्यासाठी. सातव्या वचनानुसार कुठल्याही परिस्थितीत न डगमगता एकमेकांसोबत उभे राहण्यासाठी माझी तयारी होती. तू मात्र मागे सरकलास रे. खूप तुझ्यावर प्रेम केलं रे मी. लग्न हे केवळ दोन शरीराचे नाही, दोन आत्म्याचे मिलन असते. पवित्र अग्निसमोर सात फेरे घेत नवऱ्यानेही सर्व वचने व नियम मान्य केल्यावर पत्नी आपला हात नवऱ्याच्या हातात देते. मग तू का ही वचने विसरलास का? असे अनेक प्रश्न ती एकांतात विचारत असे आणि अश्रूबरोबर त्यांची उत्तरे न मिळताच ते ओघळून जात. सोनाली डॉक्टरांकडे गेली. निदान झाले होते व्हिटिलिगो. कुठलीही ठाम कारण नाही, कुठल्याही वयात कोणालाही होणारा आजार जो अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो. शेवटी तिने परिस्थितीचा स्वीकार केला आणि मनाने खंबीर बनली. आता रडत नाही बसायचं, हे आयुष्य माझं आहे, ते मी माझ्या मनाप्रमाणे जगणार. ती हुशार होती. तिने शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं, मन लावून अभ्यास केला आणि ती एक निष्णात I surgeon बनली. मॅम, येतंय ना? नर्सच्या आवाजाने ती मानभानावर आली. तिने ऑपरेशन थिएटरमध्ये प्रवेश केला. टेबलवर कुलदीप झोपला होता. तिने मन खंबीर केले. तिने खूप प्रयत्न केला, परंतु डोळ्यांना गंभीर इजा झाली होती. त्यामुळे त्याचे डोळे नाही वाचू शकले. जे डोळे फक्त सौंदर्य पाहत होते तेच देवाने हिरवून घेतले होते. सोनाली स्तब्ध होऊन कुलदीपकडे पाहत होती आणि कुठून तरी कानावर गाण्याच्या ओळी पडल्या होत्या. खेळ कुणाला दैवाचा कळला, दैव भोगना कधी कुणा टळला, मी असो तू असो कुणीही असो. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेचच भेटेल. धन्यवाद.